श्री swami samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपला व्हिडिओ आहे अमावास्येबद्दल, कारण उद्या आहे margashirsh amavasya आणि उद्याची जी अमावस्या आहे ती या वर्षातील म्हणजे दोन हजार चोवीसमधील सर्वात पहिली अमावस्या ती येत आहे अकरा तारखेला, अकरा जानेवारी रोजी ही अमावस्या आहे. ही अमावस्या सुरू होते आजच रात्री म्हणजे दहा तारखेला रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनंतर सुरू होते आणि उद्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी पाच वाजून सं सत्तावीस मिनिटांनी ही अमावस्या जी आहे ती संपणार आहे. हिला दर्शवेळा अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं आणि उद्याचा जो दिवस आहे तो गुरुवारचा आहे. आता बऱ्याचशा जणींचं गुरुवारच्या दिवशीचं उद्यापन बाकी असेल तर अशा महिलासुद्धा उद्याच्या दिवशी उद्यापन करू शकता. कारण काय आहे की बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की यावर्षी पाच गुरुवार आले आणि मग आपण उद्याच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी गुरुवार आल्यामुळे आपण उद्यापन करावं किंवा नाही करावं. तर बघा, margshirsh महिन्यामधले जे पण गुरुवार आहे तर आपण कसं वारानुसार चालतो. margshirsh महिन्यामध्ये जे गुरुवार व्रत करतो त्याला आपण वारानुसार चालतो. तर मग गुरुवारचा दिवस आहे तिथे तुम्ही अमावस्या लक्षात न घेता सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. त्याचबरोबर अमावस्या ही तिथीसुद्धा अतिशय चांगली असते. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप सारे उपायसुद्धा या तिथीला केले जातात. त्याचबरोबर आपलं लक्ष्मीपूजन जो आपला सर्वात मोठा सण आहे तो सुद्धा या दिवशी केला जातो. या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. तर मग आपण उद्यापन करण्यास कोणतीच हरकत नाही. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी संध्याकाळपर्यंत कधीही तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही उद्यापन हे करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की margashirsh अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही खास असे उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहे आणि त्या उपायांनी तुम्हाला वेगवेगळे फायदे मिळणार आहे. तर हे उपाय कसे करायचे, काय करायचे ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर नेहमीप्रमाणेच लाईक लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या रात्री आठ वाजून अकरा मिनिटानंतर ही अमावस्या सुरू होते आणि उद्या पाच सत्तावीसपर्यंत आहे. तर उदय तिथीनुसार बघायला गेलं तर उद्याचीच अमावस्या आहे. हे उपाय जे आहे ते तुम्ही उद्याच्या दिवशीच करायचे आहे. ज्या दिव ज्यावेळी ही अमावस्या येते म्हणजे margshirsh महिन्यामधली अमावस्या येते त्यावेळी खूप सारे योग जे आहेत, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शोभन योग, अमृतकाल असे महान योग तयार होत असतात आणि या योगांमुळे आपण अशुभ दोष जे आहे ते दूर करण्यासाठी ही अमावस्या सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून पितरांच्या नावाने सुद्धा दान केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळतं, पुण्यफळ आपल्याला मिळतं.
तर आपल्याला या दिवशी आपले पूर्वज प्रसन्न होण्यासाठी विशेष महत्त्वाचा उपाय करायचा आहे. बघा, सर्वात जास्त दोष जर कुठले असतील किंवा सर्वात जास्त कामामध्ये अडथळे जर येत असतील तर आपल्याला बरेच जण सांगतात की तुमच्या घरामध्ये पितृदोष असायला पाहिजे किंवा पितृदोष असेल तर हा पितृदोष का निर्माण होतो की आपण कधी काही जर पितरांचं केलंच नाही तर मग आपल्या घरामध्ये पितृदोष निर्माण होतो. आता पितरांचं काय करायचं किंवा कशा पद्धतीने करायचं हेच बहुतेक जणांना माहीत नसतं. अमावस्या हा जो दिवस आहे तो पितरांना समर्पित असतो, त्याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांची जी काही सेवा करता येईल ती करायची आहे. प्रत्येक अमावस्येला आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला दक्षिण दिशेकडे वात करून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण दक्षिण दिशा जी आहे ती असते पितरांची दिशा आणि त्याच्यामुळे आपल्याला असा एक दिवा प्रत्येक अमावस्येला आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचं सुद्धा विशेष महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. या दिवशी पितरांचं स्मरण केलं तर पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते आणि त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी जर आपण दिवा लावला तर आपल्याला आपले जे पितृदोष आहेत ते घरातून निघून जाण्यास मदत होते आणि त्याचबरोबर पितरांच्या नावाने या दिवशी आपण अन्नही दान केलं म्हणजे काय तर अन्नदान केलं तरीसुद्धा त्याचे चांगले फळं जे आहेत ते आपल्याला मिळत असतात. आता बऱ्याच जणांच्या कुंडलीमध्ये आता पहिला जो उपाय होता तो झाला पितृदोष दूर करण्यासाठी. काहींच्या कुंडलीमध्ये शनिदोष असतात. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा करण्याचा सुद्धा नियम आहे. या दिवशी आपण शनी मंदिरामध्ये जाऊन तीळ आणि तेल जर दान केलं तर यासोबतच आपल्याला काय करायचं आहे की आताचा सीझन आहे तो आहे थंडीचा सीझन, त्याच्यामुळे लोकरीचे कपडे जे आहे ते गरजू आणि गरीब व्यक्तींना दान करायचे आहे. असं जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी करत असाल तर आपल्याला शनिदोषांपासून मुक्ती मिळते आणि शनी देवेच्या देवाच्या कृपेने आपल्याला भविष्यामध्ये खूप सारे लाभ मिळू शकतात. त्याचबरोबर आयुष्यामध्ये आपण कितीही पैसा कमवला किंवा कितीही धन दौलत सगळ्या गोष्टी मिळवल्या तरीसुद्धा एक गोष्ट येते ती म्हणजे सुख, आणि ते सुख समृद्धी जी आहे ती मिळवायची असेल तर तिथे पैसा मॅटर नाही करत, तिथे आपल्या मनाची शांतता जास्त मॅटर करते किंवा मग आपल्याला आपण सुखी राहणं हे जास्त मॅटर करतं. त्याच्यामुळे मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. सूर्योदयाच्या वेळी पिंपळाच्या झाडाला आपल्याला दूध आणि पाणी द्यायचं आहे. नंतर आपल्याला पाच प्रकारची मिठाई तिथे ठेवायची आहे आणि हळद, कुंकू, अक्षदा, फुलं इत्यादींनी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पूजेनंतर लक्षात ठेवा, अकरा परिक्रमा आपल्याला पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत आणि आपली जी काही सुखसमृद्धी रिलेटेड मनोकामना असेल तर ती मनोकामना आपल्याला पिंपळाच्या झाडासमोर बोलायची आहे.
त्याच्यानंतर पुन्हा सूर्यास्ताच्या वेळी सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे आणि तुपाचे पाच दिवे तिथे लावायचे आहे. असे केल्याने आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि कुटुंबामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदण्यास मदत होते. त्याचबरोबर बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये शत्रू कमी नसतात, म्हणजे शत्रूंची खूप जास्त असते. कोणी पण म्हणजे शेजारी पाजारी किंवा मग आपण जिथे काम करतो तिथे सुद्धा आपल्या बरेच असे व्यक्ती असतात की जे शत्रू समान असतात. म्हणजे असं नाही की आपल्या समोर ते तसं दाखवतात, परंतु आपल्याबद्दल वाईट विचार करणारे भरपूर लोक असतात. असं जर तुमच्याही आयुष्यामध्ये असे लोक असतील तर आपल्याला margashirsha अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेलाची चपाती खायला घालायची आहे. याच्यानंतर आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये पाच लाल फुलं आणि पाच दिवे सोडायचे आहे. असं केल्याने धन मिळण्याची शक्यता सुद्धा निर्माण होते आणि आपले शत्रू जे आहेत ते सुद्धा शांत होतात. धार्मिक मान्यतानुसार या उपायाने व्यक्तीच्या जीवनातील अनेक संकटं दूर होत असतात. त्याच्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो आहे आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून घेण्यासाठी. रोजगाराच्या शोधात असलेले लोक margashirsha अमावस्येच्या दिवशी लिंबू घेऊन स्वच्छ करतात आणि घरातील मंदिरामध्ये ते ठेवायचं आहे. त्यानंतर ते लिंबू रात्री डोक्यापासून तर पायापर्यंत सात वेळा उतरून काढून त्याचे चार समान भाग करायचे. यानंतर रस्त्यावरील चौक चौक जो असतो चौक किंवा चार दिशांना चार रस्ते जातात अशी जी चौफुली असते तर त्या ठिकाणी आपल्याला एक तुकडा जो आहे तो फेकून द्यायचा आहे. एक एक तुकडा जो आहे तो चार रस्त्यांना फेकायचा आहे. हे करताना कोणी पाहणार नाही याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्याला रोजगार मिळण्याची शक्यता निर्माण होते. त्याचबरोबर margashirsha अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती करण्यासाठी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. लक्षात ठेवा, दिवाची वात दिव्याची वात जी आहे ती आपल्याला यावेळी कापसाची बनवायची नाही तर लाल रंगाच्या धाग्याची बनवायची आहे आणि थोडंसं केशर जा जे आहे ते सुद्धा आपल्याला या दिव्यामध्ये घालायचं आहे. यासोबतच मुंग्यांना साखर मिसळलेलं पीठ या दिवशी द्यायचं आहे. असं केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते आणि आपल्या पापांचा नाश होतो. आता पितृदोष तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तर याची लक्षणं काय आहे हे थोडक्यात सांगते आणि व्हिडिओ संपवते. जीवनात अनेक वेळा आपल्याला सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. माहितीच्या अभावामुळे आपण ज्या समस्यांमधून जात आहोत ते पितृदोष आहेत की नाही हे आपल्याला कळू शकत नाही. शास्त्रानुसार वैवाहिक जीवनात अडथळे येणं, घरातील अशांतता, मुलांशी संबंधित समस्या, कष्ट करूनही नोकरी आणि व्यवसायात प्रगती न होणं, अपघात होणं, आरोग्य खराब होणं, शुभकार्यात अडचणी येणं ही पितृदोषाची लक्षणं आहेत. अशी जर पितृदोषाची लक्षणं तुमच्या घरामध्ये तुम्हाला जाणवत असतील तर सर्वात पहिला जो उपाय सांगितला म्हणजे काय तर अमावास्येच्या दिवशी पितरांच्या नावाने आपल्याला दिवा लावायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो नक्की करा, त्याचा नक्की तुम्हाला हळूहळू फायदा व्हायला सुरुवात होईल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.